दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील दाभाडी येथील जिल्हा परिषद शाळेत robotics and A I studio कार्यान्वित करण्यात आला असून यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्जनशीलतेला नवे दालन खुले झाले. या स्टुडिओचे उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते झाले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुपर फिफ्टी या जिल्हा परिषदेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाला आता राज्यव्यापी स्वरूप देण्याचे नियोजन आहे. अशा प्रयोगशाळा प्रत्येक तालुका स्तरावर उभारल्या जातील. या माध्यमातून विद्यार्थ्यांना केवळ पाठ्यपुस्तकापुरते शिक्षण न देता प्रत्यक्ष प्रयोग व संशोधन करण्याची संधी मिळणार असल्याचं सांगितलं. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी स्पष्ट केलंय की दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित महाराष्ट्राचे स्वप्न साकारण्यासाठी शिक्षणात आधुनिकतेचा अंगीकार आवश्यक आहे. Nashik जिल्ह्यातील तेरा प्रयोगशाळांपैकी प्रत्येक लॅबमध्ये नऊ प्रकारच्या विशेष दालनांची रचना करण्यात आली. विशेष म्हणजे या स्टुडिओमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय या विषयावर देखील विद्यार्थी प्रशिक्षण घेऊ शकतात. दाभाडी ग्रामपंचायतीच्या सहकार्याने सुरू झालेला हा प्रकल्प केवळ या शाळेसाठी नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील शाळांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही भविष्यातील तंत्रज्ञानाशी सुसंगत राहण्याची संधी मिळणार आहे. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, सरपंच प्रमोद निकम, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर गणोज, गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे आणि गट शिक्षणाधिकारी निलेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.